शरद पवारांना राज्याच्या राजकारणात चाणक्य म्हणून ओळखले जाते. भविष्यासाठी वर्तमानात चांगली तयारी ते करतात. पक्ष फुटल्यानंतरही पवारांनी कच खाल्लेली. नव्या ताकदीनं ते पक्ष मजबूत करत राहिले. लोकसभा निकालानंतर त्यांचा उत्साह आणखी वाढला. विधानसभेतही असंच यश मिळवण्याची त्यांनी तयारी केली. या पार्श्वभूमीवर त्यांनी दौरे आखायला सुरुवात केली. अशात शरद पवार मागच्या आठवड्यात तासगावमध्ये होते. तासगाव म्हटलं की माजी गृहमंत्री दिवंगत नेते आर आर पाटील आठवतात. पवारांचे अत्यंत निष्ठावंत सहकारी. आता याच आर आर आबांची पुढची पिढी राजकारणात आहे. आबापुत्र रोहित पाटील विधानसभेच्या मैदानात उतरणार आहेत आणि यासाठी शरद पवारांनी तासगावचा दौरा आयोजित केला होता. वरकरणी हा शेतकरी मेळावा दिसत असला तरी चार जुलैला रोहित पाटलांचा जन्मदिवस साजरा झाला आणि त्यानिमित्तानं हा दौरा झाला. शिवाय राष्ट्रवादीतील अंतर्गत वादाची किनार सुद्धा या दौऱ्याला होतीच. उद्याच्या निवडणुकीत रोहित पाटलांची साथ द्या अशी साथ ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी कवठेमहांकाळ येथे शेतकरी मेळाव्यात बोलताना केली. गेल्या विधानसभेला तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे उमेदवार रोहित पाटील हेच असतील याचं सूतोवाच त्यांनी केलेलं होतं. माझं वय तेवीस पण मी पंचवीसचा होईपर्यंत एकही विरोधक ठेवणार नाही असा इशारा विरोधकांना रोहित पाटील यांनी दिला होता. आणि यासाठी कारणीभूत झाली होती ती म्हणजे कवठेमहांकाळ नगरपंचायतीची निवडणूक. या निवडणुकीवेळी रोहित पाटील यांना पराभूत करण्यासाठी सर्व विरोधक एकवटले होते. या निवडणुकीत भाजपचे संजय काका पाटील, शिवसेनेचे घोरपडे, राष्ट्रवादीचे कोठावळे आणि सगरे गट असे सर्व विरोधक रोहित पाटील यांच्या पराभवासाठी एकत्र आले होते. पण या अटीतटीच्या निवडणुकीत सतरापैकी दहा जागा घेऊन रोहित पाटील यांनी बाजी मारली. कवठेमहांकाळ नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा त्यांनी फडकवला. रोहित पाटील यांनी या निवडणुकीमध्ये स्वतः प्रचाराची धुरा सांभाळली होती. या निवडणुकीतील विजयामुळे रोहित पाटील यांचं नाव राज्यभरात पोहोचले. ही निवडणूक रोहित पाटील यांच्या राजकीय करिअरच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची ठरली. या निवडणुकीनंतर त्यांनी प्रत्यक्ष शरद पवारांना सोबत घेऊन राज्यभर दौरे केले. कर्तव्य यात्रा काढून शेतकऱ्यांच्या बांधावर ते पोचले. खेड्यापाड्यातील कार्यकर्ते त्यांनी जवळ केले.
ते आता मतदारसंघापुरते मर्यादित राहिले नाही, तर त्यांची वाटचाल राज्य नेतृत्वाकडे सुरू आहे. कारण त्यांना शरद पवारांचा आशीर्वाद आणि आर आर आबांचा वारसाही आहेच. खरं तर यावेळी पक्षांतर्गत असलेला वाद उफाळून आला. नगरमध्ये वर्धापन दिनाचा कार्यक्रम होता. लोकसभेचे निकाल लागले होते. दहापैकी आठ जागा जिंकल्या होत्या. तुतारीचं भविष्य उज्ज्वल असेल याचा हा संदेश होता. विजयामागं नेमकं श्रेय कोणाचं यावरून वाद सुरू झाला. याच मंचावर रोहित पवारांनी जयंत पाटलांविरोधात तुफान बॅटिंग केली. जयंत पाटलांनी प्रत्युत्तर दिलं, मात्र दोघात बिनसल्याचं महाराष्ट्रासमोर आलं. या वादामागची कारणं तपासल्यास रोहित पाटलांचं नाव यात घेतलं जातं. रोहित पाटील राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष बनावेत यासाठी रोहित पवार आग्रही होते. जयंत पाटील यांनी ही मागणी मान्य केली नाही. त्यांनी मेहबूब शेख यांनाच युवकांचं प्रदेशाध्यक्षपद म्हणून कायम ठेवलं. यामुळं रोहित पवार नाराज होते. विद्यार्थी आणि युवक आघाडी प्रभावी काम करत नाही, पेपर फुटीसारखं प्रकरण हाताळतात हाताळत नाही, संघटनेची जबाबदारी मिळाली तर आनंदानं स्वीकारेन अशी विधानं त्यांच्याकडून आली. त्याला उत्तर देताना जयंत पाटील मागं सरले नाही. काम असेल ते साहेबांच्या काय असेल ते साहेबांच्या कानात बोला, ट्विटरवर लिहू नका असं विधान जयंत पाटलांनी केलं. लोकसभेतील विजयाचं श्रेय फक्त पवारांचं आहे असं रोहित पवार म्हणाले. प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटलांच्या मायक्रो मॅनेजमेंटला क्रेडिट मिळू नये अशी त्यांची आग्रही भूमिका होती. आता हा वाद निवळलाय, मात्र सांगलीत स्थानिक पातळ्यांवर वाद सुरूच आहे. राष्ट्रवादी जयंत पाटील आणि रोहित पाटील असे गट तासगाव कवठेमहांकाळमध्ये आहे आणि त्याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत बसू नये याची काळजी पवारांना आहे. म्हणूनच पवार स्वतः तासगावात लक्ष घालतात. येत्या काळात रोहित पाटील यांना राज्य पातळीवरील नेता शरद पवार बनवतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.